आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाइव, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. परिवहन विभागाच्या वतीने अ, मागील एक वर्षापासून प्रयत्न सुरू आहे की सर्व जे Vehicles आहेत, जेवढी वाहनं आहेत त्यांना एच एस आर पी म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेटचा एक त्यांनी जी आर काढलेला आहे विविध कारणामुळे. या पद्धतीच्या ज्या असतील एकदम डिजिटल, त्यावर वेगळ्या प्रकारचे रजिस्ट्रेशन नंबरही राहणार आहे. परंतु अद्यापही जे एक एप्रिल दोन हजार एकोणीसच्या आधीचे जे वाहनं आहेत त्या गाड्यांना देखील, त्या वाहनांना देखील या नंबर प्लेट करून घेणं आवश्यक आहे. परंतु यवतमाळ जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी याचे केंद्र देण्यात आलेले आहे, परंतु एक मोठं केंद्र असलेलं दिग्रस, ज्या ठिकाणी हजारोच्या संख्येत वाहनं आहेत, या ठिकाणी मात्र त्या नंबर प्लेट तयार करून देण्याचं कोणतंही केंद्र नसल्यामुळं वाहनधारकाची गैरसोय होत आहे. वाहनधारकांनी असं मागणी केलेली आहे की दिग्रसमध्ये ते केंद्र देण्यात यावे, जेणेकरून पेट्रोल म्हणा किंवा इंधनाची बचत होईल आणि वाहनधारकांचा त्रासही कमी होईल. या संदर्भामध्ये योग्य पाऊल परिवहन विभागाने उचलावे अशी अपेक्षा केली जाते. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.